S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ढोल ताशांच्या गजरात सातपूरच्या राजाचे आगमन, विघ्नहर्त्याचे मनोभावे स्वागत. सविस्तर वृत्त असे. सातपूर कॉलनी येथील नाशिकमध्ये नावाजलेला सातपूरचा राजा या विघ्नहर्त्याचे काल सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीसह आगमन झाले. या प्रसंगी मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके यांच्या संकल्पनेतून हा गणेशोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच दीपक नानाजी लोंढे यांच्या सहकार्याने गणेशोत्सवाला भरारी मिळते. नाशिक पोलीस आयुक्तालयाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळविलेल्या या गणरायाचे भाविकांनी मनोभावे स्वागत केले. या प्रसंगी सातपूर कॉलनी परिसरातून मिरवणूक काढून आनंद साजरा केला. या प्रसंगी श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या हस्ते मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. दरम्यान मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत उत्कृष्ट अशा या गणेशोत्सव मंडळाचे कौतुक केले.
राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गागत फिरतात, शिवशक्ती भीमशक्ती सर्व धर्म समभाव. पण तुम्हाला जर बघायचं असेल ना तर सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईदपर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगौरवाने ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. या सण उत्सवामध्ये आम्ही Shiv Sena, Bhajap, Congress, Rashtrawadi, Manase, Republican Party असाही मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या त्याच पद्धतीनं, त्याच साथीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकरं अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की ह्या वर्षाचा किंमत पंच्याहत्तर हजार आणि एक नंबर मिळे याला नाही. किती शिस्तबद्ध, आलेल्या माणसाचं कसं स्वागत, सर्व जाती धर्माचा सन्मान आणि परंपरा आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणून या विघ्नहर्त्याला विनंती करणार आहे की सुखाचं राज्य आलंय असं येऊ दे. आम्ही ज्या पद्धतीनं एका जीवाभावाने काम करतो ते करू दे.
अशाच गतिमान पद्धतीने करण्यासाठी काही गणराया विघ्नहर्ते आम्हाला अजून बळ दे, जे बळ देण्याची ताकद तुझ्यात आहे, हिंमत तुझ्यात आहे आणि तू देणारच एवढी खात्री बाळगतो आणि तमाम जनतेला आवाहन करतो, मस्तीत पण शिस्तीत हा महोत्सव साजरा करा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी दहा दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शाळा शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना साथ सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखाचं स आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करो आणि या दहा दिवसामध्ये गणराया आपली आमच्या सर्व भक्तांकडनं ही सेवा ही सुपूर्द ही मनोभावे घेवो, हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो एवढीच मागणं मागतो.
या मिरवणुकीप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, शिवसेनेच्या वृषालीताई सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते नरेश सोनवणे यांसह परिसरातील नागरिक आणि सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे सदस्य तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनाचे पदाधिकारी या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.